अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, अष्टमीला नवमीला जर तुम्ही हा उपाय केला, हा तोडगा केला तर तुमच्या घरातील द्वेष, कलह, नवरा बायकोतील सतत वाद, पैशाची कमतरता, तुमचा उद्योग व्यवसाय बसलेला आहे, तुमच्यावर कोणी करणी बाधा केलेली आहे किंवा वाईट शक्ती घरात प्रवेश करत आहे हे जाणवतं, तर अशा गोष्टी तुमच्या लक्षात येत असेल तर ह्यापासून तुम्हाला कोणता तोडगा करायचा आहे आणि कोणता उपाय करायचा आहे. तर आपला हा सिद्धमय स्वामी समर्थ महाराजांचे उपाय तोडगे आहेत. आपल्याला नित्यसेवेतूनच तोडगे उपाय करायचे आहेत. तर घाबरू नका, चार पैसे कुठं देऊन कोणाला शांती करून किंवा वाईट वंगाळ बळी देऊन आपल्याला असलं काही करायचं नाही आहे. आपल्याला फक्त आपल्या घरातल्या व्यक्तींचं आणि आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर त्यासाठी कोणते उपाय करावे, कशा पद्धतीने करावे आणि कशा स्वरूपात करावे, ह्याला वेळ काळ दिवस कोणता, हे सगळं संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ कुठेही मध्ये आधी स्किप न करता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे स्वामींची फॅमिली विथ पूनम लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, <clears throat> अष्टमीला आपण 8 मुली जेवू तर घालतो, एक सवासणी पण जेवू घालतो. हे झालं आपलं नित्यनेमा नेहमीसारखं काय. पण <clears throat> आता आपली घरात खरोखर परमेश्वरी येते का, तर काही ठिकाणी येते, काही ठिकाणी कर्म त्यांच्या येऊन देत नाही माता देवीला. म्हणजेच वाईट शक्ती जर घरात असेल तर माता देवी त्या घरात शिरत नाही अन्नदान करायला. मग बघा आपण काय करायचं, तर सकाळी उठल्यानंतर देवपूजा, तुम्ही आता घट बसवलाय, तुमच्यात कशी प्रथा असेल तसे, काही जण देवपूजा करत नाही आहे तर काही पूजतात, फक्त घटापुरतंच मर्यादित नियम राहतात. कसे असेल तसं असेल. सकाळी तुम्ही जर निदान देवपूजेला समई धूप दीप हे तर लावत असता, फुलं वगैरे तुमचे झाल्यानंतर काय करायचं, लाल कपडा घ्यायचा, लाल कपडा समोर थोडासा पुढे पाट घ्यायचा, छोटासा पाट, त्याच्यावर एक लाल कपडा अंथरायचा, त्याच्या हळदी कुंकू धूप दीपनं <clears throat> लाल कलरचं फूल आणि अशा स्वरूपातल्या आपल्या ह्या स्वरूपाच्या पिवळ्या मोहऱ्या जर तुम्ही एक चिमूटभर घेतल्या, फार नाही लागत आपल्याला, अशा स्वरूपात पिवळ्या मोहऱ्या घेतल्या आणि एक सुपारी स्वच्छ घ्यायची पांढरी, 2 रुपयेपासून की 10 रुपयेपर्यंत मिळते तुम्हाला, तुमच्या परिस्थितीनुसार कसली कशी घ्या. ही अशी उजव्या हातात घ्यायची आणि हा अंगठा असा ठेवायचा आणि ही 4 बोटं त्याच्यावर दबली गेली पाहिजेत. आणि मग आपण आई भगवद्गीतेला, तुमची कुलदेवी कोणती असेल तिचे नामस्मरण करा आणि सांगा तिला की माझ्या घरात खूप वाईट प्रसंग आलेले आहे आई, आता तू माझ्या घरात बसलेली आहे तर वाईट प्रसंग हा नष्ट कर, वाईट <clears throat> गोष्टी आहेत त्या पूर्णपणे तिचा नाश कर, निगेटिव्हिटी माझ्या घरातली निघून जाऊ दे, माझा उद्योग व्यवसायात कोणाची नजर लागल्या माहीत नाही आहे पण ती बाहेर काढ आणि माझा व्यवसायात भरभराट बरकत कर, तुझी सेवा मी कायम करत असते, करत राहीन आणि करणार आहे. ह्याच्यानंतर तुमची मूठ खोलायचे, सद्गुरू श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि त्या लाल वस्त्र असेच ते ठेवून द्यायचं. बघा आता आपण समजा हे लाल वस्त्र आहे असं समजा, ह्याच्यावर हे मूठ ठेवली, समोर ठेवायचं, परत ह्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं असं, आणि त्याच्यावर कमलात्मक मंत्र एक माळ, नवार्णव मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ. बघा, कमलात्मक मंत्र, नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र एक एक माळ त्याच्यावर जपायचे. मग ते वस्त्राची पोथली बांधायचे आणि तुमचा उद्योग व्यवसाय आहे तिथे बांधून ठेवायचे. हे त्याच दिवशी ठेवायचे. अगदी संध्याकाळ व्हायच्या आत हे विधी केला तर तुमच्या घरी संध्याकाळी अष्टमीला मुली जेवायला तर परमेश्वरी नक्की तुमच्या घरी जेवायला येणार. कारण हा तोडगा तुम्ही सकाळी केल्यामुळे आई भगवद्गीतेला तुम्ही आव्हान केलंय, तुम्ही हाक मारले, मनापासून सेवा केली आहे. शिवाय तुम्ही जे काही पठण केलेलं असतं, जे काही नाम ह्याच्यावर ठेवलं, ते बांधून जाग्यावर ठेवलं, संध्याकाळी तुम्ही काय ते देवीची विधिउत्तर म्हणजे पुरींना आपण घालणं आपल्या देव्याच घरी जेवायला येणार, तर त्या दिवशी आपल्या घरातील वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, करणी बाधा, विचित्र प्रकारे आपल्या नवरा बायकोत लागलेली भांडणं म्हणा, वाईट व्यसनाधीनता हळूहळू कशा स्वरूपात त्याचा तोडगा निघतोय ते बघा. आणि आपण केलेली सेवा कधीसुद्धा वाया जात नाहीये. नित्यसेवेतली सेवा आहे, नित्यसेवेतले पठण आहे. आणि आपली पिवळी मोहरी आपण संरक्षण कवच म्हणून मानतो. सुपारी म्हणजे एक गणपती बाप्पाचं प्रतीक असतं, किंवा आपण कुठली गोष्ट देवी नाही म्हणून त्या दिवसापुरती तिथला मांडणी करतो, म्हणजे तिचं उच्चारण देवी देवताचंच असतं, म्हणजे आपली कुलदेवी किंवा गणपती बाप्पा प्रतीक. म्हणजे झालं काय, आपण कुठलीही वाईट शक्ती किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. आपण आम्ही सेवा मार्गातील सेवेकरी आहोत. त्या स्वरूपात जे काही विधिउत्तर सेवा करून आपल्या उद्योग व्यवसायात ठेवायचं आणि पुढल्या वर्षीच अष्टमीला ते बाहेर काढायचं, पाण्यात सोडायचं आणि असाच उपाय पुढल्या वर्षीही करायचा, जेणेकरून वर्षभर आपल्याला कोणाची वाईट नजर नाही लागली पाहिजे. आपल्या दुकानात, उद्योग व्यवसायात कोणातली घाण शक्ती, वाईट शक्ती, बघा कलीचं युग आहे, एक वेगळी शक्ती आहे, तुम्हाला पण माहीत असतं. वाईट शक्तीने कोणी आपल्या वास्तूत प्रवेश करू नये ह्यासाठी हे तोडगा करा निश्चितच आणि अनुभव घ्या. बरेचसेच कमेंट येतात, बरेचसेच प्रश्न येतात, ताई माझ्या घरात उलट वादच जास्त चालले आहेत, परिस्थिती बिकट आहे, कसं करायचं, मुलांचं शिक्षण किंवा सगळं सगळं कसं करायचं हे समजत नाही आहे. बघा, माणसांचं जेव्हा मन खचीकरण झालेलं असतं, हतबल झालेलं असतं, तेव्हा माणूस नाही तर नको तो मार्गाला जातो, नाही ते विश्वास ठेवतो आणि अघोरी कृत्य करतो. त्या अघोरी कृत्यापेक्षा महाराजांना शरण जाऊन आपण जी काही स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा केली, त्यातील काही मंत्र जर आत्मसात केले, पठण केले, त्या सेवा जर करत राहिलो तर बघा महाराजांच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की त्याची फलश्रुती आपल्याला दान दुपटीने मिळते. श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी आपल्यात पॉझिटिव्हिटी येते, एक दैविक शक्तीची ऊर्जाशक्ती निर्माण झाल्यासारखी शरीराला वाटते, अंगावर शहारे येतात. हे प्रत्येक सेवेकरीने अनुभव घेतला असेल, तुम्ही कमेंटद्वारे सांगा.
मग आपल्याला ह्या शक्तीने वाईट शक्ती ऑटोमॅटिक जाळून टाकते. चांगली शक्ती जिथे जिथे असते, जिथे जिथे देवीचं नामस्मरण केलं जातं, कुला आईची सेवा केली जाते, तिथे ती शक्ती वावरत नाही आहे. ती शक्ती म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल आता ही शक्ती कुठली आहे. ह्या शक्तीला खरंच भरभराटी यायला लागले आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जाणवत असेल की प्रत्येकांचे परिस्थिती होती कशी, झाल्या कशी, मुलं होतं कसं वागायला लागलेत कसे, किंवा सुना म्हणा किंवा <clears throat> वैयक्तिक माणसं म्हणा, खूप बदल झालेला आहे. ही वाईट शक्ती खरंच खूप प्रज्वलित व्हायला लागली आहे. आणि ह्याचं कारण म्हणजे आत्ताचा असणारा हा वाईट काळ. <clears throat> त्यामुळे वाईट काळामुळे कसं झालं आहे, कलयुगाला कोणाचे जर वाईट नुसतं बोलणं झालं तर तो त्याच्याकडे आकर्षित होतो, थोडंसं त्याची भरभराट करतो, मग त्याचा लयलाट करायला चालू होतो, त्याचा करूनच्या करून आसपासच्या लोकांचाही करतो. मग आपण स्वामी सेवेकरी असेल तर त्याचा घासच नाही आहे आपल्यापर्यंत इतकं पोचायचा. आपल्या कर्माच्या भोगामुळे थोडे भोगावे लागते, पण थोडेसे, जास्त नाही. तर अशा सेवा केल्या, असे तोडगे केले तर ते पण सोसावे लागणार नाहीत. हे तुम्हाला मी 1000% पटीने खात्री देऊन सांगते. असो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. सांगितलेला उपाय, सांगितलेला तोडगा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ.